नमस्कार बैलगाडी मालक, उद्या दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातलं सर्वात मोठं फॉर्च्युनर या फॉर्च्युनर बक्षिसाचं मैदान उद्या संपन्न होतंय. स्पर्धेचं ठिकाण आहे बोरगाव, कोंड्याचा माळ, तासगाव कवठेमाळ रोड, जिल्हा सांगली. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट आज या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहेत. बरेचशा बैलगाडी मालकांचं फोन आलं, लाईव्ह लॉट कोणत्या चॅनलवरती दाखवले जाणार आहेत. तर बरेचसा बॅनरसुद्धा आपला व्हॉट्सअपद्वारे सगळीकडे बॅनर वगैरे फिरलेला आहे. तरी चॅनलची नावं सांगतो, आपण लक्ष द्यायचं. यूट्यूब चॅनलचं नाव आहे चंद्रहार पाटील, या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह लॉट जाहीर होतील. त्याचबरोबर फेसबुक चॅनल आहे ॲट the rate Chandrahar Patil, या फेसबुक चॅनलवरती लाईव्ह सुरू होतील. त्याचबरोबर अजून एक फेसबुक चॅनल आहे at the rate Chandrahar Patil Ghorpade, या फेसबुक चॅनलवरती लाईव्ह चालू होतील. आणि इंस्टाग्रामला चंद्रहार पाटील ऑफिशियल या इंस्टाग्राम चॅनलवरती हे लाईव्ह लॉट जाहीर केले जाणार आहेत. बऱ्याचशा बैलगाडी मालकांचे फोन आले, नाव घेणार का पावती नंबर? तर या ठिकाणी मी फोन करून विचारलं तर या ठिकाणी पावतीचं ज्यावेळेस लॉट पुकारत असताना पावतीचा नंबर आणि पावतीचं नाव दोन्हीसुद्धा घेतलं जाणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला लॉट येणार आहेत ते लॉटसुद्धा व्यवस्थित या ठिकाणी क्लिअर करूनच आपल्याला लॉट या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहेत. तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, आत्ताची मी चॅनलची नावं सांगितली आपल्याला ती पुन्हा एकदा लक्षात घ्या. चॅनलची नावं यूट्यूबला चंद्रहार पाटील या यूट्यूब चॅनलवरती हे लाईव्ह लॉट दिसतील. फेसबुकला at the rate Chandrahar Patil या फेसबुक चॅनलवरती लाईव्ह दिसतील. अजून एक फेसबुक लाईव्ह आहे at the rate Chandrahar Patil Ghorpade या फेसबुक चॅनलला लाईव्ह सुरू होतील. आणि इंस्टाग्रामला चंद्रहार पाटील ऑफिशियल या इंस्टाग्राम चॅनलवरती लाईव्ह लॉट या ठिकाणी जाहीर होणार आहेत. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आयोजक कमिटीला सहकार्य करा. ज्या चॅनलची नावं सांगितले चॅनल चॅनलवरती लाईव्ह लॉट चालू होतील आणि वेळेत या, उद्या लवकर मैदान चालू होणार आहे. बाकीचे अपडेट आपल्याला या ठिकाणी आपले बाकीचे मित्र आहेत यूट्यूबवाले ते टाकतीलच. दादा चंद्रादादा आपल्याला या ठिकाणी लॉट निघाल्यानंतर मैदान कधी चालू होणार आहे, किती वाजता चालू होणार आहे या सविस्तर आपल्याला माहिती भेटेल. फक्त वेळेत या, लांबून कोण येणार असेल तर या त्या ठिकाणी चंद्रादादांनी राहण्याची खाण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे जनावरांची, कुठलीही अडचण नाही. फक्त वेळेत या, सहकार्य करा. आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, चालक, चाहते सर्वांना या ठिकाणी मी उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो आणि आभार मानतो डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रदादा पाटील यांचे. सुंदर असं आयोजन नियोजन केलं, सर्वसामान्यांना कुठेतरी हक्क मिळावा या अनुषंगानं सुंदर असं मैदान संपन्न होत आहे उद्या. तर उद्याच्या मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा. वेळेत या आणि सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.